नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, RTO AMVI साठीचा अपडेट आपण एक घेऊन आलेलो आहे आणि नेमका काय प्रकार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला याबाबतचे सर्व अपडेट जे आहेत वेळच्या वेळेवरती मिळत जातील. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, RTO AMVI या पदासाठीचे वेगवेगळे व्हिडिओ आपण आतापर्यंत केलेले आहेत. ते जर तुम्ही नसेल बघितले तर तुम्ही नक्की बघून घ्या. जे विद्यार्थी लेटेस्ट पास आउट आहेत, डिप्लोमा असेल मेकॅनिकलचा किंवा डिग्री असेल, प्रोडक्शन असेल, ऑटोमोबाईल असेल, तर हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की नवीन जाहिरातीबाबत जे काही अपडेट्स आहेत याच्याशी रिलेटेड या अगोदर आपण व्हिडिओ केलेला आहे. त्याच अनुषंगाने जे नवीन आपल्याकडे माहिती आहे तर ती आहे प्रमोशन बाबतीतची. म्हणजे 2017ची जी बॅच होती तर ते जे ॲस्पिरंट्स होते त्यावेळेचे अधिकारी जे आहेत त्यांचे प्रमोशनसाठीचे हे एक पर्टिक्युलर अपडेट आहे आणि त्याचा इफेक्ट आपल्या वॅकन्सीजवरती काय होणार आहे हे आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला तयारी सुरू करायची असेल तर RTO AMVI foundation batch तुम्ही जॉईन करू शकता. याच्यामध्ये पूर्व आणि मुख्य म्हणजे प्री आणि मेन्स अशा दोन्हीही पर्टिक्युलर एक्झामचं तुमची तयारी करून घेतल्या जाईल. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे ही. या बॅचसाठी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आपला IVR क्रमांक जो आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, हे सगळे जे आहेत हे डिटेल्स आहेत. याच्यामध्ये बेस्ट फॅकल्टी पूल आहे. त्याच्या व्यतिरिक्त technical, non technical, pre mains दोन्ही होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त RRB JE आणि SSC JE याच्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये एक्झाममध्ये फायदा होणार आहे. ॲपमध्ये तुम्हाला डाउनलोड करून हे कोर्सेस बघता येणार आहे. एका वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे या कोर्सची आणि एक लेक्चर जे आहे एकच व्हिडिओ कितींदाही तुम्हाला बघता येणार आहे. तसंच टेस्ट सिरीजसुद्धा असणार आहे. ओके, आता महत्त्वाचं ज्याच्याबद्दल आपण सुरुवातीला बोलतोय तर हे महाराष्ट्र शासनातर्फे एक स्पेसिफिक पर्टिक्युलर जे सर्क्युलर आहे हे 30 जून 2025चं सर्क्युलर आहे. आणि हे सर्क्युलर कुणासाठीच दिलेलं आहे तर जे काही पर्टिक्युलर तिकडले AMVI अधिकारी आहेत, ओके, तर संबंधित सर्व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक यांच्यासाठीच आहे. आणि काय करायचं आहे तर त्या पर्टिक्युलर AMVI यांना संवर्गात पदोन्नती देण्याबाबत म्हणजे वरिष्ठ पदावरती त्यांची पदोन्नती देण्याबाबतचा हा विषय आहे. आणि हे काय विषय आहे तर त्यावेळेस त्यांनी काय सांगितलेलं होतं की जे अधिकारी आहेत म्हणजे जे काही AMVI आहे 2017 बॅचचे, तर त्यांना एक ईमेल IDवरती काय करायचं होतं तर एक महसूल विभाग याला पसंती द्यायची होती. आणि ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस 14/7/2021च्या अधिसूचनेनुसार होती. आणि त्यांना काय करायचं आहे की त्यांना बेसिकली हे सगळे जे डिटेल्स आहेत हे डिटेल्स मेल करायचे होते. ओके, याच्यामध्ये बघा रिक्त जागा ज्या आहेत हायर पोस्टच्या नागपूर 43, अमरावती 29, छत्रपती संभाजीनगर 55, कोकण 1, नाशिक इथे 13 आणि नाशिक 49, कोकण 2 71 आणि पुणे 71. तर त्यामध्ये असं मेन्शन केलेलं होतं की जे महसूल विभागीय रिक्त पदांचा तपशील जो आहे तो ह्या पद्धतीने आहे आणि त्या पर्टिक्युलर रिक्त जागांवरती जे ऑलरेडी 2017च्या बॅचचे ॲस्पिरंट्स आहेत तर त्यांनी काय करायचं होतं, त्यांची पसंती द्यायची होती त्या त्या महसूल विभागाला. ओके, तर डेफिनेटली ते वरिष्ठ पदावरती जर गेले तर ह्या जागा ज्या आहेत ह्या जागा वॅकंट होतील AMVIसाठी. आणि हे कधीपर्यंत मेल करायचा होता, 3/7/2025 म्हणजे जुलै. ओके, तर रोजीपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही माहिती देण्यात यावी. तर याचा अर्थ, आणि त्याच्यामधनं काही जणांना जर सूट पाहिजे असेल तर त्या सूटचं कारण सुद्धा त्यांनी विचारलं होतं. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या वॅकन्सीज होत्या त्या पर्टिक्युलर विभागीय पार्टमध्ये आणि त्याच्यानुसार पसंती हे विद्यार्थी देणार होते किंवा ॲस्पिरंट देणार होते. तर आपण जसं याच्या अगोदर एक व्हिडिओ घेतला होता बघा, जर ह्या आपण टोटल केल्या तर एक साधारणतः आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिकली या 300 जागा आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण या व्हिडिओमध्ये अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे प्रेझेंट रिक्त पदे आहेत जवळपास 69 पदं होती ती, तर ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ तयार केला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितला तर तुम्ही नक्की बघा. म्हणजे जर ही पदं आणि हे पदं असं जर ॲड ऑन झालं तर जवळपास 400 पदं हे रिक्त होतील त्या विभागामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की साधारणतः जे अकाउंट डिपार्टमेंट असतं किंवा फायनान्शियल डिपार्टमेंट असतं त्यांच्याकडनं 50% जरी कन्सिडर केलं तरी 200 जागा त्या होतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की ॲडव्हर्टाइजमेंट जेव्हा येते तेव्हा बेसिक ज्या रिक्वायरमेंट आहे किंवा रिक्त जागा आहेत, कन्फर्म रिक्त जागा आहेत त्याची ॲडव्हर्टाइजमेंट येते आणि पूर्वपरीक्षा व्हायच्या अगोदर त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये अपडेट होतं आणि जागा वाढतात. याचं बेस्ट एक्झाम्पल तुम्ही मागे बघितलेलं असेल, याच्या अगोदरच्या एका एक्झाममध्ये ज्या एक जवळपास 180 वगैरे जागा होत्या त्या 800 प्लसवरती गेल्या होत्या. त्याच्यामुळे जागा कमी आहेत किंवा कमी आल्यात किंवा येणार यावरती विश्वास न ठेवता तुमचा अभ्यास चालू ठेवणं हे खूप गरजेचं आहे. याबद्दल मी सगळं तुम्हाला सांगितलं होतं त्यावेळेस किती जागा विभागनीय रिक्त पदे होती, म्हणजे जे बेसिक रिक्वायरमेंट आहे ती म्हणजे ॲक्च्युअल रिक्त पदे AMVIची आणि प्रमोशन झाल्यानंतर ह्या जागा ज्या खाली होतील तर ह्या जागा अशा मिळून जवळपास 400 जागा त्या होतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष ठेवून राहा अपडेट्सकडे, त्यासाठी आपले चॅनल जॉईन करा आणि ज्या विद्यार्थ्यांना बॅचची प्रिपरेशन करायची आहे त्यांनी RTO AMVI foundation batch join करायची आहे. प्रिलिम आणि मेन्स असे दोन्ही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विषय याच्यामध्ये तुमचे कव्हर होतील. जसं मी सुरुवातीला सांगितलं हे सगळे फीचर्स आहेत आणि अधिक माहितीसाठी आपला जो IVR number आहे 788 781 1411 आणि 922, त्यानंतर 698 45 58 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा की एखादी ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर अभ्यास करण्यापेक्षा आजपासून जर अभ्यासाला सुरुवात केली तर नक्कीच यश मिळण्याचे चान्सेस हे वाढतात. ओके, तर जर तुम्हाला हे व्हिडिओ युजफुल वाटला तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you for joining the session. Thank you so much.